congress नेते rahul gandhi यांनी उत्तर प्रदेशातील रायबरेली loksabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. sonia gandhi यांच्या असलेल्या या मतदारसंघातून rahul gandhi निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना rahul gandhi यांनी संपत्ती आणि गुन्हेगारी संदर्भातील प्रतिज्ञापत्र दिले आहे. त्यानुसार rahul gandhi यांच्याकडे 20 कोटीपेक्षा जास्त जंगम मालमत्ता आहे. त्यात 4.2 लाख रुपयांचं सोनं आहे. कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचे मालक असतानाही rahul gandhi यांच्याकडे राहण्यासाठी स्वतःचे घर नाही आणि कारसुद्धाही नाही. rahul gandhi यांनी 9,24,59,264 रुपयांची चल संपत्ती असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. त्यात 4,33,60,519 रुपये शेअरमध्ये गुंतवले आहेत. तसेच 3,81,33,572 रुपये म्युच्युअल फंडात टाकले आहेत. त्यांच्याकडे 26,25,157 रुपयांचा बँक बॅलन्स आणि 15,21,740 रुपयांचे गोल्ड बॉन्ड आहेत. खासदार म्हणून पगार, रॉयल्टी, भाडे, रोख्यांचे व्याज आणि म्युच्युअल फंडातील नफा हे rahul gandhi यांच्या उत्पन्नाचे स्रोत आहे. त्यांनी 2022 ते 2023 आणि 2021 आणि 22मध्ये आर्थिक वर्षातील त्यांचे एकूण उत्पन्न देखील उघड केले आहे. 2022-23मध्ये त्यांचे एकूण उत्पन्न 1,02,78,680 रुपये घोषित करण्यात आले आहे. तर 2021-22मध्ये त्यांचे उत्पन्न 1,31,04,970 रुपये होते. असेच नवीन आणि ताजे व्हिडिओज पाहण्यासाठी Deshdootच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.